महिपतला पकडण्यासाठी प्रतिमा आता महिपत समोर जाणार का? मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सायली रवीला समजून सांगत असते की महिपतला जर आपल्याला ट्रॅप करायचं असेल, पकडायचं असेल तर प्रतिमा त्याने तिथं असणं खूप गरजेचं आहे. मात्र रविराज या गोष्टीला परवानगी देत नाही. तो तिला डायरेक्ट सांगतो की प्रतिमाचा जीव मी धोक्यात घालू शकत नाही, तिला महिपत समोर काय मी त्या ॲक्सिडेंटच्या ठिकाणी पण आणणार नाही. मात्र पुढे आपल्याला दिसतं की प्रतिमा स्वतःच रवीला सांगत असते की मी आता महिपतला घाबरून घरी बसायचं का, किंवा त्याच्यासमोर जाऊन माझ्या स्मृतींचा उलगडा होईल हे बघायचं का, तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा, असं ती त्याला म्हणत असते. आणि तुमची परवानगी असेल तर मी पुढे जाईल. आता तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, रविराज तिला परवानगी देईल का? द्यायलाच हवी, कारण त्यांनी परवानगी दिली तरच प्रतिमाची स्मृती वापस येईल. बघूया पुढे काय होतं ते. पुढचा भाग बघण्यासाठी मात्र चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात.